या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जनावरं जे अतिशय उत्कृष्ट आहेत अशी जनावरं बघण्याचा योग या निमित्ताने आलेला आहे. म्हणजे एकंदरीतच या मार्केट कमिटीला जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे कमी आहे. वास्तविक ही तरुण मंडळी सर्व यांनी तालुक्यात पुढाकार घेऊन हे प्रचार आणि प्रसाराचं काम या ठिकाणी नवीन तंत्रज्ञान आणि नवीन पिकाचं या ठिकाणी पॅटर्न हा तालुक्यातल्या गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी अशा प्रकारचं एक्झिबिशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. प्रदर्शनाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दत्तामामा भरणे म्हटले ती गोष्ट खरी आहे की नाशिकच्या नंतर किंवा नाशिकच्या बरोबरीने इंदापूर तालुका हा शेतीच्या दृष्टीनं अत्यंत प्रगतिशील आहे. मी स्वतः या ठिकाणी अनेक वेळा आलेलो आहे. दुधाच्या संदर्भात तर दुधाचा महापौर या इंदापूर तालुक्यामध्ये आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करणारा तालुका महाराष्ट्रामध्ये फार कमी असेल, त्यामध्ये इंदापूरचा नंबर लागतो. ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे आपल्या सर्व शेतकरी बांधवांची. त्यामुळे आपण प्रगतिशील आहात, परंतु आणखी प्रगती कशी साधता येईल आणि आपल्या मागे राहणारा शेतकरी बांधव आहे त्याला आपल्याला बरोबर घेऊन त्याच्या सुद्धा या ठिकाणी प्रगतीत कशी भर होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार, वेगवेगळ्या प्रकारचे यंत्रणा, वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या या पुढाकार घेऊन या ठिकाणी सातत्याने कायम करतात आणि चांगलं काम करणाऱ्या शेतकऱ्याला, चांगलं काम करणाऱ्या कंपन्यांना प्रोत्साहन या ठिकाणी मिळालं पाहिजे. या धर्तीवर राज्य सरकार काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेणार आहे. भविष्यकाळामध्ये शेतकरी हा सुरक्षित कसा होईल, या ठिकाणी संरक्षित कसा होईल आणि शेतकऱ्याला शेती करणं अवघड कसं जाणार नाही या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. शेतीच्या उत्पादनामध्ये वाढत जाणारा खर्च आणि उत्पादन झाल्यानंतर त्याचं असलेलं मार्केटिंग या दोघांचा मेळ बसला पाहिजे आणि उत्पादनामधून या ठिकाणी त्याला स्वतःला काही पैसे या ठिकाणी शिल्लक राहिले तरच तो शेतीकडे या ठिकाणी वळेल, अन्यथा शेती म्हणजे करायची नाही किंवा शेती हा विषय आपला नाही अशा प्रकारचे अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी म्हणतात. ही गोष्ट खरी आहे, परंतु शेती छंद म्हणून, आवड म्हणून या ठिकाणी आपण केली पाहिजे. शेतीमध्ये मला काम करण्याची आवड आहे, उत्पन्न तर मिळेलच, उत्पन्न मिळेल तेव्हा मिळेल, पण एकदम तांत्रिक पद्धतीने शेती, नवीन पद्धतीने शेती या ठिकाणी प्रयोग केले गेले पाहिजे, त्यातून नवनवीन उत्पादन घेतलं पाहिजे. आजच्या घडीला आपला एक्सपोर्ट जो आहे तो महाराष्ट्राचा एक्सपोर्ट जवळपास दहा पंधरा हजार कोटी रुपये परकीय चलन या देशामध्ये आपल्याला शेतीच्या जे काही आपण एक्सपोर्ट करतो त्याच्या वेगवेगळ्या द्राक्षे असतील किंवा मग केळी असतील किंवा आणखी काही एक्सपोर्ट करणारे जे काही शेतीचे उत्पादनं असतील त्यातून खऱ्या अर्थानं आपल्या देशाची प्रगती होणार आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये उत्पादन खर्च कसा कमी करता येईल यावर आमचा विचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. केंद्र सरकारला बरोबर घेऊन केंद्र सरकारच्या मार्फत, कारण आपल्याला कल्पना आहे की कृषी खात्याच्या योजना या पन्नास टक्के केंद्र सरकारशी निगडीत आहेत आणि केंद्र सरकारशी निगडीत असल्यामुळे केंद्र सरकारच्या संमतीशिवाय, केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय आपल्याला फार काही त्यामध्ये वेगळा बदल करता येणार नाही. आणि म्हणून कायदे केंद्राचे आहेत, केंद्राच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून आपल्याला या ठिकाणी काही बदल करावे लागतील आणि शेतीचा उत्पादन खर्च आहे तो कसा कमी करता येईल, जेणेकरून उत्पादन कसं वाढेल आणि दोन पैसे शेतकऱ्याला कसे मिळतील, ही एक महत्वाची गोष्ट आपल्याला भविष्यकाळात बघायची आहे. त्याचप्रमाणे आज शेतीच्या संदर्भामध्ये बी बियाणे, औषधे, खते याच्यामध्ये लिंकिंगची जी सवय सुरू झाली आहे, मोठमोठ्या प्रमाणात कंपन्या लिंकिंग करतात आणि ज्या औषधाची गरज नाही, ज्या खताची गरज नाही, त्या औषधं आणि खतं शेतकऱ्याला घ्यायला कंपल्सरी करतात. त्यामुळे दोनशे रुपयाचं युरियाची गोणी घ्यायची आणि वरतून हजार रुपयाचं औषध घ्यायचं ज्याची गरज नाही, अशा प्रकारचे औषधं घेणं कंपल्सरी केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणखी या ठिकाणी चिंतेचं वातावरण आहे. याही गोष्टीची मला कल्पना आहे. शेती या विभागामध्ये, या खात्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बेशिस्त या ठिकाणी आढळून येते. पण भविष्यकाळामध्ये आपल्याला हे स्ट्रीमलाईन कसं करता येईल, हे वन विंडो खिडकी कसं करता येईल आणि सोपं कसं करता येईल, हा विचार या निमित्तानं आम्ही करतोय. विम्याच्या संदर्भामध्ये काही तक्रारी आहेत, त्याही तक्रारी दूर कशा होतील आणि ऑनलाईन या ठिकाणी ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डायरेक्ट या ठिकाणी लाभ कसा मिळेल असा विचार राज्य सरकार या ठिकाणी गांभीर्याने करत आहे. त्यामुळे शेती हा इतका मोठा विषय आहे की त्या विषयाच्या संदर्भामध्ये एका दिवसामध्ये निर्णय घेणं शक्य होणार नाही, कदाचित अजून त्याला वर्षभराचा कालावधी जाईल. परंतु इतकं सुंदर काम आपल्याला या शेती क्षेत्रामध्ये करण्यासारखं आहे. मी दहा वेळा सांगितलंय की स्काय is the limit. आपल्याला याच्यामध्ये जेवढं काम कराल तेवढं काम कमीच आहे. त्यामुळे जेवढं जास्त काम उभं करता येईल तेवढं काम आपल्याला भविष्यकाळात उभं करायचं आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी मला या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ तर दिलीच, परंतु कृषी खात्याची जबाबदारी सोपवली. अतिशय विश्वासाने ही जबाबदारी त्यांनी टाकली माझ्यावर. त्यामुळे त्यांच्या कामाचा धडाका आपल्याला कल्पना आहे. दादा म्हटलं की एकदा काम सांगितलं की कामाला दादा अतिशय बांधलेले असतात. कुठल्याही मंत्र्याची, <clears throat> कुठल्याही केंद्राच्या, राज्याच्या कुठल्याही मंत्र्याची बरोबरी दादांबरोबर होऊ शकत नाही. त्यामुळे दादांना जे काम अपेक्षित आहे तेच काम आपल्याला भविष्य काळामध्ये उभं करायचं आहे. जवळपास मी दादांना मागच्याच वेळेस म्हटलो शिर्डीला की पन्नास टक्के लोक शेती ह्या विषयाशी डायरेक्ट संबंधित आहेत आणि पन्नास टक्के लोक हे खाद्यपदार्थ, शेतीमध्ये उत्पादन केलेले पदार्थ या ठिकाणी खातात. म्हणजे याचा अर्थ शंभर टक्के लोक हे कृषी खात्याशी निगडीत आहेत आणि शंभर टक्के जनता जर कृषी खात्याशी निगडीत असेल तर त्यांचं स्वास्थ्य, त्यांचं या ठिकाणी स्थैर्य आणि त्यांना आश्वासकता या ठिकाणी निर्माण करणं ही कृषी खात्याची महत्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे इतर कुठल्याही खात्यामध्ये दोन गोष्टी कमी जास्त झाल्या तरी चालतात, पण कृषी खात्यामध्ये मात्र अशा प्रकारची या ठिकाणी अनास्था मला या ठिकाणी चालणार नाही. अशा प्रकारची या ठिकाणी मी आदेश कृषी खात्याच्या लोकांना दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून कामकाज सुरू आहे. खरं म्हणजे मला कामकाज करण्यासाठी अद्याप वेळ प्राप्त झालेला नाही. अजून या ठिकाणी एक्झिबिशनचे उद्घाटन, कॉन्व्होकेशन, उद्या कॉन्व्होकेशन आहे. आपल्या दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिबिर झालंय, त्यामुळे वेळ या ठिकाणी आता मिळत नाही. परंतु एक महिना पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे स्थिर स्थावर झाल्यानंतर आपल्याला या कामामध्ये लक्ष घाल <clears throat> लक्ष घालावं लागेल आणि जास्तीत जास्त <clears throat> हे खातं आपल्याला <coughs> जास्तीत जास्त या खात्यामध्ये आपल्याला पारदर्शकता निर्माण करावी लागेल. आम्ही तर असं म्हणतो की सॅटेलाइटच्या माध्यमातून या ठिकाणी त्याची पेरणी झाली पाहिजे, पीक पेरा झाला पाहिजे, त्याला व्यवस्थित त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि चोऱ्या करणाऱ्या लोकांना बंधन घातलं पाहिजे. त्यामध्ये अनेक कोट्यावधी रुपये वाचतील शासनाचे आणि ते पैसे आमच्या शेतकऱ्याला वेगवेगळ्या योजनाच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील. इतिहास जमा झालेल्या योजना अद्यापही सुरू आहेत. काही योजना बंद कराव्या लागतील, काही योजना नव्याने सुरू कराव्या लागतील, नवीन बी बियाणं आणावं लागेल. परवा आम्ही बारामतीच्या केव्हीके मध्ये पाहिलं तर जे मंचरला जे कांदा संशोधन केंद्र आहे त्यामध्ये कांदा उत्पादित केलेलं त्यांनी गॅरंटीने सांगितलं की नऊ महिने आमचा कांदा टिकतो. आपल्याकडे कांद्याची लागवड कमी होत असेल, आमच्याकडे कांदा, द्राक्षे, ऊस, सोयाबीन आणि बऱ्याच प्रकारचे क्रॉप होतात. संपूर्ण महाराष्ट्रावर वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉप होतात. त्यामुळे काही ठिकाणी मिलेट्स, आदिवासी भागामध्ये मिलेट्स येतात, काही ठिकाणी भाताची लागवड होते, काही ठिकाणी या ठिकाणी तूर येते, काही ठिकाणी कपास येते. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे भाग पाहून दुष्काळी जमीन, बागायती जमीन, त्यामुळे या सगळ्यांचा या ठिकाणी जो काही वेगवेगळं सेक्शन करून आणि त्यातून आपल्याला त्यांना न्याय कसा देता येईल हा विचार राज्य सरकार या ठिकाणी करत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकरी सुरक्षित झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि यासाठीच पुढच्या काळामध्ये आता खरं म्हणजे अतिशय चांगली गोष्ट आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीला मी धन्यवाद देईन की त्यांनी अशा प्रकारचं एक्झिबिशन या ठिकाणी भरवलंय, शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलंय, आमच्या महिला भगिनींना प्रोत्साहन दिलंय. मला खात्री आहे पुढच्या काळामध्ये तालुका पातळीवरती एक्झिबिशन सुरू करावे लागतील, जेणेकरून हे ज्ञान आणि तंत्रज्ञान हे लोकांच्या गावापर्यंत, शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत कसं जाईल याचा विचार करण्यासाठी प्रचार आणि प्रसार माध्यम अधिक सक्षम करावे लागणार आहेत आणि मग ते काम आपल्याला भविष्यात उभं करायचं आहे. आमच्या महिला भगिनींना जास्तीत जास्त कसं काम करता येईल. काल मी दादांशी बोलत असताना दादांना म्हटलो की दादा, आपण जे काही एक्झिबिशन करतो त्या एक्झिबिशनमध्ये आमच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आल्या पाहिजे. पाहिजे तर त्यांना आपण अनुदान देऊ, पण त्या दिवशी एक दिवस किंवा दोन दिवस हे एक्झिबिशन फक्त महिलांसाठी ठेवायचं आणि गावागावातून महिला या ठिकाणी गाडी करून त्यांना इथं आणायचं, त्यांना ते प्रयोग दाखवायचे आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी शेतीमध्ये प्रयोग करायचे.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आपल्याला वाईट वाटण्याचं कारण नाही, परंतु महिला भगिनी या फार शेतामध्ये राबतात. दूध काढण्यापासून तर सगळ्याच गोष्टी महिला भगिनी करतात. त्यामुळे त्यांना या अतिशय चांगलं ज्ञान या ठिकाणी उपलब्ध करून देणं आणि त्या ठिकाणी नवीन तंत्रज्ञानाची जाणीव करून देणं ही सुद्धा काळाची गरज आहे. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जी काही नवीन महाविद्यालय आपण सुरू केलेली आहेत त्यामध्ये काही महाविद्यालय बंद करून महिला महाविद्यालय आपल्याला सुरू कसे करता येईल त्याचाही या ठिकाणी राज्य सरकार प्रामुख्याने या ठिकाणी विचार करणार आहे. त्यामुळे अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्यासाठी आपल्याला पुढे जावं लागेल. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जो शेतकरी आज शासनावर नाराज आहे किंवा जो शेतकरी आज या ठिकाणी सरकारवर या नाराज आहे, आपल्याला काही मिळत नाही, आपल्या वाट्याला काही येत नाही आणि अनेक गोष्टी करत असताना अनेक वेळा त्यांना चिरीमिरीची वाटप करावी लागते, त्यामधून त्याची सुटका झाली पाहिजे, ही खरी राज्य शासनाची भूमिका आहे. आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं की सगळं सरकारनेच करावं, सरकारला काही मर्यादा आहेत, सरकार तुम्हाला सुविधा देईल पण सरकारला काही मर्यादा आहेत, त्या मर्यादेमध्ये राहून अधिक नवीन नवीन सुविधा कशा देता येतील तो विचार या ठिकाणी सरकार आणि आम्ही सर्व या ठिकाणी मनापासून करणार आहोत. त्यामुळे तालुका पातळीवरचे एक्झिबिशन, त्यामुळे गावागावामध्ये रेनगेज या ठिकाणी बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक गावामध्ये रेनगेजमुळं, अतिवृष्टीमुळं, गारपीटमुळं जे काही नुकसान होतं ते नुकसान काउंट होत नाही, कारण अलीकडच्या काळामध्ये पाऊस इथे पडला तर गावात पडत नाही आणि गावात पडला तर इथे पडत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आणि आपलं जे महसूल महसुली केंद्र आहे त्या महसूल केंद्रामध्ये कुठेतरी आपण रेनगेज या ठिकाणी बसवतो. त्यामुळे आता प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीवर रेनगेज आणि रेनगेजच्या नंतर बाहेर आउटलेट या डिस्प्ले या ठिकाणी मोठी स्क्रीन या लावण्याचा निर्णय काल परवाच मीटिंगमध्ये त्यांना मी सांगे आदेश दिलेले आहेत की रेनगेज आणि डिस्प्ले हे गावातल्या लोक ठिकाणी लावा, जेणेकरून गावात प्रत्येक माणूस जाता येताना डिस्प्लेवरती बघेल की आज टेम्परेचर किती आहे, उद्या दोन दिवसात पाऊस येणार आहे की नाही येणार आहे, वातावरणात काय बदल होतोय हा त्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी दिसला पाहिजे. जो मोबाईल बघेल मोबाईलमध्ये येणारच आहे, पण जे मोबाईल बघणार नाही अशा सुद्धा लोकांना सुविधा कशा करता येतील तोही विचार आमच्या मनामध्ये आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. राजकीयदृष्ट्या बाकीचं काही असलं तरी दत्ता मामा भरणे माझे मित्र आहेत आणि मामा अतिशय कामाचा माणूस आहे, मोकळा माणूस आहे. फक्त एकच आहे की मामाला गुदगुल्या केल्यावर काही करून घ्या, चिमटा मामाला घेतलेला चालत नाही. मामाचं काम आहे. माझे दोन्ही तिन्ही आताचे पदाधिकारी आणि मागचे आमदार माझे दोन्ही मित्र आहेत. दोघांमधला फरक काय तुम्हाला एकदम पर्सनल येऊन भेटा, जाहीर सभेत मी सांगू शकत नाही, पर्सनल भेटल्यावर सांगेल. पण मामा दिलदार माणूस आहे, अतिशय कामाचा माणूस आहे. एकदा कामाला लागला की सारखं कामच करत असतो. त्यामुळे मामांच्या नेतृत्वाखाली, मामाच्या बरोबरीने मला चांगली संधी या ठिकाणी काम करायला मिळालेली आहे. आणि आमच्या सर्वांचे नेते सन्माननीय अजितदादा पवार हे राज्याला प्रगतीकडे घेऊन जाण्याला निघाले आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला पुढे भविष्यकाळ अतिशय उज्ज्वल आहे आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून पुढे गेल्याशिवाय पर्याय नाही. मी आपल्याला खात्री देतो, विश्वास देतो की येणारा भविष्यकाळ हा आमच्या शेतकरी बांधवांसाठी, आमच्या शेतकरी भगिनींसाठी निश्चितपणे चांगला काळ असेल. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला येणार नाही याची खात्री देतो. आपल्याला सांगू इच्छितो, ज्या ज्या शेतकऱ्याला कुठल्याही संदर्भात काय अडचण येत असेल किंवा आमच्या खात्याच्या संदर्भात काय अडचण असेल तर त्यांनी डायरेक्टली माझ्याशी फोनवर संपर्क साधला तरी सुद्धा काही अडचण नाही. मी कोणाचे फोन घेतो. मला एक वेळेस फोन मिस कॉल पडला, <clears throat> मी आता सभेत असेल आणि फोन वाजला तर मी नंतर परत या ठिकाणी फोन करतो. त्यामुळे सुसूत्रता आणि समन्वय आपल्यामध्ये असला पाहिजे यासाठीची भूमिका आपली एकदम पॉझिटिव्ह आहे. आणि मग त्याच दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी अलर्ट राहणं आवश्यक आहे, ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या एक्झिबिशनला उपस्थित असलेल्या सर्व आमच्या शेतकरी बांधवांना, भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती आणि सर्व संचालक मंडळ यांना सुद्धा अतिशय मनापासून धन्यवाद देतो की यांनी हे सुरू केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये सर्वच तालुक्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांना अशा प्रकारचे एक्झिबिशन आम्ही भरायला सांगू. त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी जे काही प्रॉडक्ट तयार करतात त्यांच्या विक्रीसाठी आपल्याला थोडंफार काही सुविधा या ठिकाणी मार्केट कमिटीने दिली जागा, तर त्यामध्ये आम्ही शॉपिंग मॉल या ठिकाणी उभा करू आणि तो शॉपिंग मॉल आमच्या बचत गटाच्या महिला किंवा उमेद महिला किंवा कंपन्या यांना या ठिकाणी चालवण्यासाठी या ठिकाणी काही नॉमिनल बेसिसवर भाड्यावरती उपलब्ध करून देऊ, अशा प्रकारची कल्पना माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे भविष्यकाळ आपल्याला चांगलाच आहे, चांगलाच जाईल याची खात्री देतो. पुन्हा एकदा खूप उशीर झाला, आपण थांबलात, मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी येऊन आपण आपल्या माझ्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं, शिवाय आमचा सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल संयोजकाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कोकाटे साहेब. एक विशेष सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय, ज्यांनी उत्कृष्ट देखणं असं नियोजन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेलं आहे. वाबळे इव्हेंट्सचे सर्वे सर्वा सन्माननीय अजय रावजी वाबळे यांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना विनंती करतो की आपण अजयजी वाबळे यांचा सन्मान करावा.